नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Nirogi Ayush Marathi चॅनलवर. आज आपण एक अतिशय महत्त्वाचा विषय पाहणार आहोत. आज आपण एक महत्त्वाचा विषय घेऊन आलो आहोत, स्ट्रेचिंग व्यायाम. स्ट्रेचिंग म्हणजे फक्त व्यायामापूर्वी वॉर्म अप नाही, तर ते आपल्या शरीरासाठी दैनंदिन आरोग्याची गुरुकिल्ली आहे. चला तर मग सुरुवात करूया. भाग एक, स्ट्रेचिंग का महत्त्वाचं आहे? जेव्हा आपण लांब वेळ बसतो, ऑफिसमध्ये काम करतो किंवा मोबाईल, लॅपटॉप वापरतो, तेव्हा स्नायूंवर ताण येतो. स्ट्रेचिंग केल्याने हे स्नायू रिलॅक्स होतात, लवचिकता वाढते, रक्ताभिसरण सुधारते आणि स्नायूंना योग्य ऑक्सिजन मिळतो. हे मानसिक तणाव कमी करण्यास देखील मदत करतं. भाग दोन, सकाळी करायचे स्ट्रेचिंग व्यायाम. नेक स्ट्रेच, हळूहळू मान उजवीकडे डावीकडे वाकवा. प्रत्येक बाजूला दहा सेकंद. शोल्डर स्ट्रेच, हात सरळ पुढे करून दुसऱ्या हाताने छातीवर ओढा. साइड स्ट्रेच, दोन्ही हात डोक्यावर घेऊन शरीर उजवीकडे डावीकडे वाका. कॅट काव पोज, चार हात पायांवर उभे राहून कंबर वर खाली हलवा. भाग तीन, ऑफिसमध्ये करता येणारे स्ट्रेचिंग. रिस्ट स्ट्रेच, हाताची तळवे एकमेकांवर दाबून ठेवा. सीटेड स्पायनल ट्विस्ट, खुर्चीवर बसून कमरेपासून उजवी डावी वळण घ्या. लेग स्ट्रेच, खुर्चीवर बसून पाय सरळ करा आणि दहा सेकंद होल्ड करा. भाग चार, व्यायामापूर्वी आणि नंतर स्ट्रेचिंग. व्यायामापूर्वीचे स्ट्रेचिंग, डायनामिक स्ट्रेचिंग, हलके हालचाली, High knees, arm circles, lunges with twist. व्यायामानंतरचे stretching, static stretching, स्थिर स्थितीत, forward bend, quad stretch, calf stretch. भाग पाच, स्ट्रेचिंग करताना घ्यायची काळजी. स्ट्रेचिंग कधीही जबरदस्तीने करू नये. श्वासोच्छ्वास नियंत्रित ठेवा. अचानक झटका देऊ नका, हळूवार हालचाली करा. दररोज दहा ते पंधरा मिनिटे स्ट्रेचिंग पुरेसं आहे.
विशेष टीप. तर मित्रांनो, आपण स्ट्रेचिंग व्यायामाचे फायदे, प्रकार आणि योग्य पद्धत पाहिली. हे नियमित केल्यास शरीर लवचिक, ताजेतवाने आणि निरोगी राहील. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जर व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, तुमचे अनुभव कमेंटमध्ये सांगा आणि अशाच हेल्थ टिप्ससाठी Nirogi Ayush चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. सूचना: या व्हिडिओतील माहिती ही फक्त शैक्षणिक उद्देशासाठी आहे. ही वैद्यकीय सल्ला नाही. आरोग्यविषयक समस्यांसाठी नेहमी तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घ्या. आपल्या आरोग्यासंबंधी घेतलेले सर्व निर्णय व त्याचे परिणाम याची जबाबदारी आपली स्वतःची असेल.